नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी बारावी सायन्सनंतर बॅचलर ऑफ फार्मसी बी फार्मसाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि फायनल मेरिट लिस्टमध्ये जर तुमचं नाव आलं असेल तर या ठिकाणी आता कॅप राऊंडसाठी अर्थात ज्याला आपण प्रवेश फेरी म्हणतो त्यासाठी तुम्हाला आता ऑप्शन फॉर्म भरायचा असतो. अर्थात ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी जे वेळापत्रक आहे, कशा पद्धतीनं ऑप्शन फॉर्म भरायचा असतो त्या संदर्भात काही महत्त्वाच्या सूचना आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता कॅप राऊंडसाठी ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी वेळापत्रक या ठिकाणी शेड्यूल जे आहे ते या ठिकाणी आलेलं आहे. अर्थात या ठिकाणी तुम्हाला पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस अर्थात पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून ते सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये तुम्हाला कॅप राऊंड वन अर्थात पहिल्या प्रवेश फेरीसाठी ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. हा ऑप्शन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर जो तुम्हाला ॲप्लिकेशन I D आणि पासवर्ड मिळालेला आहे तो वापरून तुम्हाला लॉग इन करायचा आहे आणि ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. मग ऑप्शन फॉर्म कशा पद्धतीनं भरायचा आहे, ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी कमीत कमी एक कॉलेजचं नाव तुम्ही टाकू शकता आणि जास्तीत जास्त मग तुम्हाला तीनशे प्लस कॉलेजची नावं देखील टाकता येतात. पण एवढे भरमसाठ कॉलेजचे ऑप्शन टाकायचे नाहीत. मोजकेच ज्या कॉलेजला तुम्ही प्रवेश घेऊ शकता, ज्या ठिकाणी तुम्ही प्रवेश घ्यायला जाणार आहात, ज्या कॉलेजबद्दल तुम्हाला माहिती आहे, जे कॉलेज तुमच्या जवळपास आहे किंवा दूर जरी असेल तर हॉस्टेल फॅसिलिटी आहे का, तिथं तुम्ही प्रवेश घेणारच आहात का, या सगळ्या गोष्टींची खात्री करून या ठिकाणी तुम्हाला कॉलेजची नावं टाकायची आहेत. आणि खास करून पहिल्या क्रमांकावरती ज्या कॉलेजचं नाव टाकणार आहात ते अशाच कॉलेजचं नाव टाका की जिथं काहीही वाईटातली वाईट परिस्थिती आली तरी त्या ठिकाणी तुम्हाला ॲडमिशन हे घ्यायचंच आहे, अशा पद्धतीनंच कॉलेजचं नाव टाकायचं आहे. कारण पहिल्या क्रमांकाचं कॉलेज असं असतं ते मिळालं तर तुम्हाला घ्यावंच लागतं, कारण त्यानंतर तुम्हाला मग दुसरा पर्याय राहत नाही. तर कॉलेज कसं टाकायचं आहे, सगळ्यात जास्त जे खा तुम्हाला कॉलेज हवं आहे ते पहिल्या क्रमांकाला टाका, म्हणजे उतरत्या क्रमाने टाकायचं आहे. सगळ्यात जास्त हवं ते पहिल्यांदा टाका, ते नाही मिळालं तर दुसरं कुठलं कॉलेज हवं ते दुसऱ्या क्रमांकावरती टाका, ते नाही मिळालं तर तिसरं कोणतं कॉलेज हवं ते चौथ्या क्रमांकाला. अशा पद्धतीनं तुमच्या पसंतीच्या उतरत्या क्रमाने कॉलेज टाकायचं आहे. जे सगळ्यात जास्त हवं कॉलेज ते पहिल्या क्रमांकावर टाका, ते नाही मिळालं तर दुसरं तिसरं अशा पद्धतीनं कॉलेजची यादी द्यायची आहे. अर्थात या ठिकाणी कॅप राऊंडसाठी ऑप्शन फॉर्म पाच तारखेपासून ते सात तारखेपर्यंत तुम्हाला ऑक्टोबर महिन्यात भरता येणार आहे, पाच ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर. अर्थात कॅप राऊंडसाठी ऑप्शन फॉर्म भरल्यानंतर दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दहा तारखेला तुम्हाला कॅप राऊंड वनचा रिझल्ट जो आहे, तुम्हाला कॉलेज मिळालेलं आहे की नाही याचा रिझल्ट येणार आहे. आणि यानंतर दहा तारखेला कॅप राऊंडचा रिझल्ट आल्यानंतर पुढची जी प्रोसेस असते ती आहे अकरा तारखेपासून चौदा तारखेपर्यंत तुम्हाला करायची आहे. ती काय प्रोसेस करायची आहे, जर मिळालेलं कॉलेज तुम्हाला घ्यायचं असेल तर या ठिकाणी तुम्हाला फ्रीजचा पर्याय असतो. जर मिळालेलं कॉलेज तुम्हाला घ्यायचं नाही आहे आणि पुढच्या राऊंडसाठी जायचं आहे तर तुम्ही not freeze betterment करून पुढच्या राऊंडसाठी जाऊ शकता. अर्थात हा पर्याय कुणाला असेल, ज्यांना दुसऱ्या क्रमांकाचं किंवा इतर कुठल्याही क्रमांकाचं कॉलेज लागलेलं आहे. पहिल्या क्रमांकाचं जर कॉलेज तुम्हाला मिळालं तर ते आपोआप ॲटो फ्रीज होतं, ते कॉलेज तुम्हाला घ्यावंच लागतं. म्हणून मी सांगितलेलं आहे पहिल्या क्रमांकावरती असंच कॉलेज टाका जे तुम्हाला घ्यायचं आहे.
अर्थात जर तुम्ही फ्रीज केलं किंवा ॲटो फ्रीज झाला असेल तरच तुम्हाला त्या संबंधित कॉलेजवरती रिपोर्टिंगसाठी जायचं आहे. अर्थात त्या कॉलेजवरती तुम्हाला रिपोर्टिंगला जायचं आहे तुमचे डॉक्युमेंट वगैरे घेऊन. जर तुम्ही not freeze betterment केला असेल तर तुम्हाला त्या कॉलेजवरती जायची गरज नाही आहे. थेट तुम्हाला दुसऱ्या राऊंडसाठी पुन्हा ऑप्शन फॉर्म भरता येईल किंवा आहे त्या ऑप्शन फॉर्ममध्ये बदल करायचा असेल बदल करा किंवा ॲज it is form पुढच्या राऊंडला ठेवू शकता. म्हणजे मिळालेलं कॉलेज सोडून अजून दुसरं वरच्या क्रमांकाचं कॉलेज तुम्हाला घ्यायचं आहे जर तुम्ही बेटरमेंट केलं असेल तर. ठीक आहे. आता ही जी प्रोसेस आहे अर्थात फ्रीज करणं, not freeze betterment, यासाठी तुम्हाला एक हजार रुपये सीट ॲक्सेप्टन्स फी भरायची असते. एक हजार रुपये सीट ॲक्सेप्टन्स फी तुम्हाला त्या ठिकाणी भरावी लागते. अर्थात कॅप राऊंड वनसाठी एकदा जर तुम्ही सीट ॲक्सेप्टन्स फी भरली तर पुढच्या राऊंडला पुन्हा दुसऱ्या वेळेस मग फ्रीज करा, बेटरमेंट करा, पुन्हा भरावी लागत नाही. पूर्ण ॲडमिशन प्रोसेसमध्ये कधी ना कधी एक वेळ तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्स फी आहे ती भरावी लागते. अर्थात सीट ॲक्सेप्टन्सची फी प्रोसेस पूर्ण केल्यानंतर जर तुम्ही फ्रीज केलं असेल तरच तुम्हाला संबंधित कॉलेजवरती रिपोर्टिंगला जायचं आहे. बेटरमेंट केलं असेल तर या ठिकाणी तुम्हाला त्या कॉलेजवरती जायची आवश्यकता नाही आहे. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे सीट ॲक्सेप्टन्स फी कधी ना कधी एकदाच भरायची. अर्थात ह्या सर्व गोष्टी जास्त डिटेल डिस्कस केल्या तर आत्ता कन्फ्युजन होईल. सध्या फक्त कॅप राऊंड वनसाठी तुम्हाला पाच तारखेपासून सात तारखेपर्यंत ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. बाकी वेळोवेळी जे अपडेट असेल कॅप राऊंडचा रिझल्ट लागल्यानंतर म्हणा किंवा तुमच्या ज्या इतर शंका आहेत त्यावरती वेळोवेळी मार्गदर्शन केलं जाईल. अर्थात एक मुद्दा सांगायचा राहिला तो म्हणजे टी एफ डब्ल्यू एसचा. जर तुम्ही टी एफ डब्ल्यू एसला यस केला असेल तर तुम्ही कट ऑफ पहा आणि कट ऑफ पाहूनच तुम्ही ठरवू शकता की टी एफ डब्ल्यू एसचे कॉलेज टाकायचे आहेत की नाही टाकायचे. जर तुमचे मार्क्स त्या रेंजमध्ये असतील तर एक कॉलेज टी एफ डब्ल्यू एसचं सेम कॉलेज नॉर्मलसाठी देखील टाकू शकता. शेवटी तो तुमचा निर्णय आहे की कुठल्या गोष्टीला कितवा प्रेफरन्स द्यायचा. टाकायचा असेल टी एफ डब्ल्यू एसचे टाका, तेच कॉलेज नॉर्मलला देखील टाकू शकता किंवा नसेल टाकायचं तरी देखील टी एफ डब्ल्यू एसचे कॉलेज टाकू शकत नाही. तुमची चॉईस आहे normal college, T F W S college कशा पद्धतीनं सिक सिक्वेन्स ठेवायचा. त्या संदर्भात ऑलरेडी प्लेलिस्टमध्ये व्हिडिओ आहेत, आपण मार्गदर्शन केलेलं आहे. वेळच्या वेळी जे काही इतर मुद्दे असतील ते देखील वेळोवेळी तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी बी फार्मला ॲडमिशन घेत आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you.